टायमिंग झालेला आहे. चला भाई भक्तांनी बसून घ्या देवाच्या समोर. चला मेंढके बंधू, चला चला. राख्या पौर्णिमेचा आज दिवस आहे, मोठा दिवस आहे.
हे टोपी
राख्या बांधायचा कार्यक्रम चालू आहे मेंढक्यांना. चला लवकरात लवकर.
टोपी काय करू ना माझी टोपी तर काय करू ना म्हणून.
चला मेंढके बंधू, चला लवकर.
होय, एक नंबर काम झालंय. मी बी सुरुवात.
एका मग एका मग एक बसा.
चला एका लाईन उभा राहा मेंढके बंधू. चला सरा सरा, टायमिंग होत आलेला आहे आरतीच. चला जेना राख्या बांधलेले ते एका साईडला चला, पाठीमागे चला. चला मेंढके बंधू, एका लाईन उभं राहायचं, मध्ये आधी कोणी उभं राहू नका. चला एका लाईन उभा राहायचं. चला जन बांधले किती न माग सरायचं. चला लवकर. हॅलो,
येईला.
मोबाईल आणला तो जर.
चला एका लाईन चला. चला सरा सरा, जे जे झाले त्याने मागे सराय. चला चला भाई भक्तांनी बसून घ्यायचं देवाच्या समोर. चला चला मेंढके बंधू, चला लवकर. जे कोण वागरकडे असेल त्यांनी लवकरात लवकर यायचं आहे. राख्या बांधायचा कार्यक्रम चाललेला आहे. मेंढके बंधूंनी लवकरात लवकर यायचं. चला चला, उभा राहिलेली बाई भक्त बसून घ्या खाली. चला चला, आरतीचं टायमिंग झालेलं आहे. चला जरा.
चला भाई भक्तांनी बसून घ्या, दर्शन लाईन बंद आहे. चला
नाही तर काढला पुढे.
राख्या बांधायचा कार्यक्रम चालू आहे, कोणी येऊ नका मध्ये. चला लवकरात लवकर, दर्शन बंद आहे.
पहिले झपाट्याला बसले आणि मोकळं काय काय द्या ना तुझं.
माझा काढला.
दक्षिणा कुठं आहे?
आमचा का उठू आमचा.
दक्षिण करून टाकून
हा.
तुमचं नाही, तुम्ही फास्ट लय फास्ट उठलं हो.
ज्याला राख्या बांधलेले त्या एका साईडला बसून घ्यायचं. मेंढके बंधूनी चला, गर्दी करू नका कोणी.
टकले मामाला काढा.
टकले मग काढा एक.
उठलं टक्के मामा कशाच. टोपी घेता इकडे.
बारक्या इथं बरं मग माग सर.
बस बस.
काढलाय परवीन काढलाय, मी कसं काढाय.
काढतो.
चला ज्याला राख्या बांधले त्याने पाठीमाग बसायचं. चला चला लवकरात लवकर, गर्दी करू नका. चला मेंढके बंधू, चला दर्शन बंद आहे. भाई भक्तांनी बसून घ्यायचं देवाच्या समोर. चला लवकरात लवकर, आरतीचं टायमिंग झालेलं आहे.
तू बस की, तू बस की, फोटो काढतो.
ही गाड्या रस्त्यावर कोणी लावू नका, एका साईडला पार्किंग करून घ्यायच्या गाड्या रस्त्यावर कोणी लावू नका मामा.
टोपी माझी माघार आहे आता.
एका साईडला गाड्या लावा, अशा आडव्या तिडव्या गाड्या कोणी लावू नका रस्त्यावर.
बस बस.
जागा खाली भरपूर आहे, एका लाईनला लावून घ्यायच्या गाड्या. चप्पल कोणी आणू नका अशी विनंती तुम्हाला भाई भक्तांना. चला ज्याला राख्या बांधल्या त्याने बसून घ्यायचं. मेंढके बंधू चला एका साईडला, मध्ये कोणी उभा राहू नका, गर्दी झालेली आहे. चला लवकर
ह्यात काढ नको, त्यात काढ.
ते मायात काढला रे.
जरा सोबत.
चला, दर्शन बंद आहे. चला कोणी येऊ नका भाई भक्तांनी. राख्या बांधायचा कार्यक्रम चालू आहे, कोणी येऊ नका भाई भक्तांनी, बसून घ्यायचं. चला देवाच्या समोर.
त्याच्या तिकडून काढ तुझा, तिकडून काढ फुटता पर्यंत.
चला दर्शन बंद आहे, राख्या बांधाय चालू आहे. चला बाई भक्तांनी बसून घ्यायचं आहे, कोणी येऊ नका. चला दर्शनाला, चला आरती झाल्यावर दर्शन घे. चला
हो साहेब, इथं बसा की आतमध्ये बसा. हां.
चला आरतीचं टायमिंग झालेलं आहे, चला लवकरात लवकर.
टोपी जरा कोण
चला मेंढके बंधू, ज्याला राख्या बांधले त्याला एका साईडला बसून घ्यायचं आहे. चला चला गर्दी कोणी करू नका.
निघाला का?
चला मेंढके बंधू, राख्या बांधायचा कार्यक्रम चालू आहे, चला लवकरात लवकर.
कुठे गेलास मग? कशा ते ऐकून आलं.
कुठे गेला बघ, हुडक त्याला.
लावड कायला मला.
एक राखी घे, त्या माणसाला बांधायला.
हम्म. ह्यांचा फोटो काढ ह्यांचा.
हॅलो, ब्राईटनेस वाढवलाय त्यानं.
चला मेंढके बंधू, चला सरा सरा.
बांधा बांधा, तुम्ही तो बसून बांधा.
बांधा, टायमिंग झालेला आहे, चला लवकरात लवकर, आरतीचं टायमिंग झालेलं आहे. चला मेंढके बंधू चला.
जरा सर, जरा फोटो काढायला थोडं तर बस फोटो काढतो.
चला लवकरात लवकर, ज्याला बांधलेले ते त्याला साईडनं बसायचं. मेंढके बंधू चला, गर्दी करू नका. चला चला एका लाईन उभा राहायचं. चला दर्शन बंद बाई भक्तांनी.